नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहत आहात आपलं मराठी यूट्यूब चॅनल मराठी विजन. तर आज मी ज्या ठिकाणी आले आहे तिथे आहे कृत्रिम तलाव. तिथे आपण जो एक क्षण अनुभवणार आहे तो एक भक्तांच्या निरोपाचा, आनंदाचा आणि भक्तीचा. आज आपली गौरी आणि आपला लाडका बाप्पा ह्या आपल्या मूळ स्थानी परतणार आहे. या एका आशेवरती आपण पुढच्या वर्षी नक्की भेटू आणि आपल्या गणपती बाप्पाला अगदी भक्तीने आणि आनंदाने निरोप देऊ.
नमस्कार. आज आपण एका विशेष क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. हा क्षण आहे भक्तीचा, आनंदाचा आणि निरोपाचा. आज गौरी आणि गणपती बाप्पा आपल्या लाडक्या भक्तांचा निरोप घेऊन आपल्या मूळ स्थानी परत जात आहेत. हे केवळ विसर्जन नाही, तर पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याच्या आशेने भरलेला एक सुंदर प्रवास आहे. हा कृत्रिम तलाव आज एका पवित्र मंदिरासारखा दिसत आहे, जिथे प्रत्येक चेहरा समाधान आणि कृतज्ञतेच्या भावनेने उजळलेला आहे. लहान मुलांच्या डोळ्यातला उत्साह तर मोठ्यांच्या चेहऱ्यावरचा शांत भाव, हे सर्व एकत्र येऊन एक अद्भुत वातावरण तयार करत आहे. आपण इथे फक्त मूर्ती विसर्जित करत नाही आहोत, तर आपल्या श्रद्धेचे प्रतीक, आपल्या संस्कृतीचे आणि परंपरेचे एक सुंदर रूप विसर्जित करत आहोत. बाप्पाच्या आणि गौरीच्या मूर्ती हळूहळू पाण्यात विलीन होत आहेत. हे केवळ विसर्जन नसून एक ऊर्जा, एक सकारात्मकता आणि एक वचन आहे, पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याचं वचन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, ही हाक देत डोळ्यात पाणी आणि मनात आनंद घेऊन आपण त्यांना निरोप देत आहोत. ही फक्त एका वर्षाची गोष्ट नाही, तर एक परंपरेची आणि एका विश्वासाची गोष्ट आहे.
बाप्पाच्या आगमनापासून सुरू झालेला हा सोहळा आता निरोपाच्या क्षणी येऊन पोहोचला आहे. ढोल ताशांचा निनाद, आरत्यांचे सूर आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी हा परिसर अगदी दुमदुमून गेला आहे. हे सूर केवळ आवाज नाहीत, तर आपल्या हृदयातील भावनांचा प्रतिध्वनी आहेत. या विसर्जनाचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे पर्यावरणाची काळजी. कृत्रिम तलावात विसर्जन करून आपण निसर्गाचे संरक्षण करण्याचा एक मोठा संदेश देत आहोत. हा निर्णय आपल्या श्रद्धेचा सन्मान करतानाच आपल्या निसर्गाचीही काळजी घेतो आणि हीच खरी भक्ती आहे, जिथे देव आणि निसर्ग दोन्हीचा आदर केला जातो. बाप्पाचा निरोप घेताना डोळे ओलावतात, पण मनात एकच आशा असते, पुढच्या वर्षी बाप्पा पुन्हा येतील आणि आपल्यासोबत सुख समृद्धी घेऊन येतील. त्यांच्या येण्याने आपल्या आयुष्यात नवीन चैतन्य येईल. तोपर्यंत ही आठवण आपल्या मनात कायम राहील.